नमस्कार, Hasti's kokani kitchen मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण चणा चाट रेसिपी करणार आहोत. तर ही चणा चाट रेसिपी करण्यासाठी मी इथे एक वाटी हिरवे चणे 6 तास भिजवून घेतलेले आहेत. भिजवल्यानंतर हे हिरवे आणि काळ्या रंगाचे झालेले आहेत. आता हे चणे कुकरच्या डब्यामध्ये घेऊया, कारण मी कुकरमध्ये हे चणे उकडवून घेणार आहे. तर यामध्ये आता पाणी घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एकदा असं हाताने फिरून घ्यायचं आहे. आता हे चणे कुकरमध्ये ठेवून याला 6 शिट्या काढून चांगले उकडवून घ्यायचे. तर इथे मी चणे काढून घेतलेले आहेत. याचं पूर्ण पाणी मी इथे गाळून घेतलेलं आहे. हे पाणी तुम्ही भाज्यांमध्ये किंवा एखाद्या उसळीमध्ये घाला. आता आपण पुढची तयारी करायला घेऊया. तर इथे मी एक भांडं ठेवलं आहे आणि यामध्ये एक मोठा चमचा तेल घातलं आहे. तेल आता हे गरम झालेलं आहे, तर यामध्ये पाव चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचं आहे, पाव चमचा लाल तिखट घालायचं आहे, चिमूटभर हळद घालायची आहे. त्यानंतर यामध्ये चणे घालायचे आणि परतून घ्यायचं आहे. पाव चमचा यामध्ये गरम मसाला घालायचा आहे, पाव चमचा आलं पेस्ट घालायचे. इथे तुम्ही आल्याचं बारीक तुकडे करून घातले तरी चालेल. आता हे परतून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये पाव चमचा चाट मसाला घालायचा आहे. त्यानंतर पाव चमचा आमचूर पावडर मी इथे घालत आहे. आमचूर पावडर ऐवजी तुम्ही कैरी घातला तरी चालेल. आता बाजारामध्ये कैऱ्या मिळतात, त्यामुळे कैऱ्या घातल्या तरी चालेल. आणि कैरी जास्त घालायची नाही, फक्त 5-6 पुडी बारीक चिरून यामध्ये टाकायचे, कारण आपण एक वाटी चणा इथे घेतलेला आहे. आता हे परतून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर हे पूर्ण थंड करून घ्या. तर आता इथे चणे मी पूर्ण थंड करून घेतलेले आहेत. आता बाकीचे साहित्य घालूया. यामध्ये एक लहान कांदा असा बारीक चिरून घालायचा आहे. त्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. एक हिरवी मिरची ही बारीक चिरून घालायची आहे. आता यामध्ये आपण कांदा, टोमॅटो आणि मिरची घातले, त्यामुळे थोडंसं अगदी मीठ घालायचं आहे, कारण चण्यामध्येही आधी आपण मीठ घातलेलं आहे. यामध्ये तुम्हाला जर काकडी घालायची असेल तर तीही बारीक चिरून घाला. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे मी 2 वाटे घेते, तर आमच्याकडे कोणी लिंबू पिळून यावरती खातं तर कोणी असंच खातं, यासाठी मी 2 वाट्या घेतलेल्या आहेत. आणि या 2 वाट्यामध्ये आता हा चणा चाट आपल्याला घ्यायचा आहे. तर या वाटीमध्ये मी लिंबू पिळून टाकत आहे.
अगदी थोडासा लिंबू पिळून घेते आणि याच्या बिया टाकून द्यायचे. लिंबू पिळून झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. तर आमच्याकडे असं वेगवेगळं करावं लागतं. कोणाला लिंबू पिळून चाट मसाला आवडतो तर कोणाला न लिंबू पिळता हा चणा चाट आवडतो. तर आपला चणा चाट तयार आहे. तर तुम्ही मधल्या वेळेमध्ये कधीही हा चणा चाट करून बघा, अतिशय छान लागतो. तर आता वेळ झाली इथेच निरोप घेण्याची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया मस्त अशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.